मध्ययुगीन भारताचा इतिहास MPSC आयोगाने विचारलेले महत्त्वाचे प्रश्न उत्तरासहित. दिल्ली सल्तनत, दिल्ली सल्तनेट. वन. प्रश्न, दिल्ली सल्तनतचा संस्थापक कोण होता? उत्तर, कुतुबुद्दीन ऐबक, गुलाम डायनेस्टी. टू. प्रश्न, लाखबक्ष लाखबक्ष म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, कुतुबुद्दीन ऐबक. तो लाखो रुपयांचे दान करत असे. तीन. प्रश्न, दिल्ली सल्तनतची पहिली आणि शेवटची महिला शासक कोण होती? उत्तर, रजिया सुलतान, रजिया सुलतान. चार. प्रश्न, चाळीस सरदारांचा गट चहलगनी, तुर्कन ई चहलगनी कोणी तयार केला होता? उत्तर, इल्तुतमिश, इल्तुतमिश. पाच. प्रश्न, चाळीस सरदारांचा गट कोणी नष्ट केला? उत्तर, बलबन, बलबन. सहा. प्रश्न, सिजदा प्रणाम करणे आणि पैबोस पायांचे चुंबन घेणे या प्रथा कोणत्या सुलतानाने सुरू केल्या? उत्तर, बलबन. सेवन. प्रश्न, बाजार नियंत्रण धोरणे, मार्केट कंट्रोल पॉलिसी कोणी लागू केली? उत्तर, अलाउद्दीन खिलजी, अलाउद्दीन खिलजी. एट. प्रश्न, दिवाने कोही दिवाने कोही नावाचा कृषी विभाग, डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर कोणत्या सुलतानने स्थापन केला? उत्तर, मुहम्मद बिन तुघलक, मुहम्मद बिन तुघलक. नऊ. प्रश्न, मुहम्मद बिन तुघलकने आपली राजधानी दिल्लीहून कोणत्या शहरात हलवली? उत्तर, दौलताबाद, देवगिरी. दहा. प्रश्न, प्रसिद्ध प्रवासी इब्न बतुता इब्न बट्टुटा कोणाच्या कारकिर्दीत भारतात आला? उत्तर, मुहम्मद बिन तुघलक. एगारावन. प्रश्न, तुघलकनामा तुघलकनामा कोणी लिहिले? उत्तर, अमीर खुसरो, अमीर खुसरो. बारा. प्रश्न, फिरोज शाह तुगलकने फिरोज शाह तुगलक स्थापन केलेल्या दान विभाग, डिपार्टमेंट ऑफ चॅरिटीचे नाव काय होते? उत्तर, दिवाने खैरात, दिवाने खैरात. तेरा. प्रश्न, लोदी वंशाचा संस्थापक कोण होता? उत्तर, बहलोल लोदी, बहलोल लोदी. चौदा. प्रश्न, आग्रा आग्रा शहराची स्थापना कोणी केली? उत्तर, सिकंदर लोदी, सिकंदर लोदी, सन पंधराशे चारमध्ये. पंधरा मत. प्रश्न, दिल्ली सल्तनतचा शेवटचा सुलतान कोण होता? उत्तर, इब्राहिम लोदी, इब्राहिम लोदी. मुघल साम्राज्य, मुघल एम्पायर. सोळा. प्रश्न, मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? उत्तर, बाबर, बाबूर. सतरा. प्रश्न, पानिपतची पहिली लढाई, फर्स्ट बॅटल ऑफ पानिपत कधी झाली? उत्तर, पंधराशे सव्वीस, बाबर आणि इब्राहिम लोदी यांच्यात.
अठरा. प्रश्न, तुझक ए बाबरी, तुझुक ई बाबरी किंवा बाबरनामा, बाबुरनामा ही बाबरची आत्मकथा कोणत्या भाषेत लिहिली आहे? उत्तर, तुर्की, तुर्की. नाईन्टीन. प्रश्न, हुमायूननामा, हुमायूनामा कोणी लिहिले? उत्तर, गुलबदन बेगम, गुलबदन बेगम. बीस. प्रश्न, Grand Trunk Road, Grand Trunk Road G T Road कोणी बांधला? उत्तर, शेरशाह सुरी, शेरशाह सुरी. एकवीस. प्रश्न, अकबराचा जन्म कोठे झाला? उत्तर, अमरकोटचा किल्ला, उमरकोट फोर्ट. बावीस. प्रश्न, हल्दीघाटीची लढाई, बॅटल ऑफ हल्दीघाटी कधी झाली? उत्तर, पंधराशे शहात्तर, अकबर आणि महाराणा प्रताप यांच्यात. ट्वेंटी तेईस. प्रश्न, मनसबदारी पद्धत, मनसबदारी सिस्टम कोणी सुरू केली? उत्तर, अकबर. ट्वेंटी फोर. प्रश्न, दीने इलाही, दिन ई इलाही नावाचा धर्म कोणी सुरू केला? उत्तर, अकबर, पंधराशे बयासीमध्ये. पंचवीस. प्रश्न, अकबराच्या दरबारातील प्रसिद्ध संगीतकार कोण होता? उत्तर, तानसेन, तानसेन. सव्वीस. प्रश्न, अकबराने स्थापन केलेल्या फतेहपूर सिक्रीतील फतेपूर सिक्री प्रार्थनागृहाचे नाव काय होते? उत्तर, इबादतखाना, इबादतखाना. सेवन. प्रश्न, जहांगीरच्या काळात कोणत्या युरोपीय प्रवाशाने भारताला भेट दिली? उत्तर, Sir Thomas Roe, Sir Thomas Roe. अठ्ठावीस. प्रश्न, जहांगीरच्या पत्नीचे मेहरुन्निसाचे मेहर उन्निसा दुसरे नाव काय होते? उत्तर, नूरजहान, नूरजहान. एकोणतीस. प्रश्न, मुघल वास्तुकलेचा सुवर्णकाळ, Golden Age of Mughal architecture कोणाच्या कारकिर्दीला म्हणतात? उत्तर, शहाजहान, शहाजहान. थर्टी प्रश्न, ताजमहल, ताजमहलचा मुख्य शिल्पकार कोण होता? उत्तर, उस्ताद अहमद लाहोरी, उस्ताद अहमद लाहोरी. एकतीस. प्रश्न, मुघल साम्राज्याच्या प्रादेशिक विस्ताराचा कळस, टेरिटोरियल क्लायमॅक्स कोणाच्या कारकिर्दीत गाठला गेला? उत्तर, औरंगजेब, औरंगजेब. बत्तीस. प्रश्न, जिझिया, जिझिया कर पुन्हा कोणी लागू केला? उत्तर, औरंगजेब. अकबरामुळे तो बंद करण्यात आला होता. तेहत्तीस. प्रश्न, जप्ती जाप्त प्रणाली जी महसूल निश्चित करण्यासाठी वापरली जात होती कोणी सुरू केली? उत्तर, अकबर, त्याच्या अर्थमंत्री राजा तोडरमल, राजा टोडरमालच्या मदतीने. चौतीस. प्रश्न, शेवटचा महान मुघल सम्राट, लास्ट ग्रेट मुघल एम्परर कोण होता? उत्तर, औरंगजेब. फोर्टी फाय पॉइंट. प्रश्न, सुलह ए कुल, सुलही कुल, युनिव्हर्सल पीसचे धोरण कोणत्या मुघल सम्राटाने स्वीकारले? उत्तर, अकबर.
प्रादेशिक राज्ये आणि इतर राजवंश, Regional kingdoms and other dynasties. छत्तीस. प्रश्न, विजयनगर साम्राज्याचा विजयनगरा एम्पायर संस्थापक कोण होता? उत्तर, हरिहर आणि बुक्का, हरिहारा अँड बुक्का, सन तेराशे छत्तीसमध्ये. सदतीस. प्रश्न, विजयनगर साम्राज्याची राजधानी कोणती होती? उत्तर, हम्पी, हम्पी. औती. प्रश्न, अष्टदिग्गज अष्टदिग्गजास कोणत्या राजाच्या दरबारात होते? उत्तर, कृष्णदेवराय, कृष्णदेवराय, विजयनगर साम्राज्याचा तुळू वंशाचा राजा. एकोणचाळीस. प्रश्न, तलिकोटाची लढाई, बॅटल ऑफ टालिकोटा कधी झाली? उत्तर, पंधराशे पासष्ट, विजयनगर साम्राज्य आणि दख्खनच्या सल्तनती यांच्यात. फोर्टी. प्रश्न, बहमनी राज्याची बहमनी किंगडम स्थापना कोणी केली? उत्तर, अलाउद्दीन बहमन शाह, अलाउद्दीन बहमन शाह हसन गंगू. एक्केचाळीस. प्रश्न, गोलकोंड्याचा किल्ला, गोलकोंडा फॉर्ट कोणी बांधला? उत्तर, काकतीय काकतीय वंशाच्या राजांनी. नंतर तो कुतुबशाही राजवटीच्या ताब्यात आला. फोर्टी टू. प्रश्न, कुतुब मिनार कुतुब मिनारचे काम कोणी पूर्ण केले? उत्तर, इल्तुतमिश. सुरुवात कुतुबुद्दीन ऐबक यांनी केली. त्रेचाळीस. प्रश्न, काश्मीरचा बुतशिकन बुतशिकन मूर्तिभंजन करणारा म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, सिकंदर शहामिरी, सिकंदर शहामिरी. चव्वेचाळीस. प्रश्न, बहमनी राज्याचे तुकडे पडून दख्खनमध्ये किती शाह्या सल्टांटेस उदयास आल्या? उत्तर, पाच. बिजापूर, अहमदनगर, बेरार, बिदर, गोलकोंडा. पंचेचाळीस. प्रश्न, प्रसिद्ध लिंगराज मंदिर, लिंगराजा टेम्पल कोठे आहे? उत्तर, भुवनेश्वर, ओडिशा. धार्मिक आणि सामाजिक चळवळी, Religious and social movements. Forty six. प्रश्न, भक्ती चळवळीचे भक्ती मूव्हमेंट अग्रगण्य संत कोण होते? उत्तर, रामानंद, कबीर, मीराबाई, गुरु नानक, चैतन्य महाप्रभू, तुकाराम, नामदेव इत्यादी. सत्तेचाळीस. प्रश्न, बिजक बिजक हे कोणाच्या रचनांचे संकलन आहे? उत्तर, संत कबीर. फोर्टी एट. प्रश्न, शीख धर्माचे संस्थापक कोण होते? उत्तर, गुरु नानक देव, गुरु नानक देव. एकोणपन्नास. प्रश्न, सुफी चळवळीचा सुफी मुवमेंट मुख्य उद्देश काय होता? उत्तर, ईश्वरप्रेम, बंधुभाव आणि मानवाच्या सेवेद्वारे आध्यात्मिक शुद्धी प्राप्त करणे. पन्नास. प्रश्न, चिश्ती संप्रदायाचे चिश्ती सिलसिला सर्वात प्रसिद्ध संत कोण होते? उत्तर, ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती, ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती. त्यांची दर्गा अजमेर येथे आहे.
एक माइंड पॉइंट. प्रश्न, वारकरी संप्रदायाचे वारकरी संप्रदाया संस्थापक कोण मानले जातात? उत्तर, संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव. बावन्न. प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता संत छत्रपती शिवाजी महाराजांचा समकालीन होता? उत्तर, संत तुकाराम आणि संत रामदास. Fifty three. प्रश्न, दासबोध दासबोध ग्रंथाचे लेखक कोण? उत्तर, संत रामदास. Fifty four. प्रश्न, श्रीमद भागवत पुराणाचा श्रीमद भागवत पुराणा मराठीत अनुवाद कोणी केला? उत्तर, संत एकनाथ. पंचावन्न. प्रश्न, नामदेव नामदेव हे महाराष्ट्रातून कोणत्या उत्तर भारतीय संत परंपरेत सामील झाले? उत्तर, उत्तर भारतातील निर्गुण भक्ती संत परंपरा, कबीर आणि रामानंद यांच्या संपर्कात. मध्ययुगीन प्रशासन आणि अर्थव्यवस्था, मेडिवल ॲडमिनिस्ट्रेशन अँड इकॉनॉमी. छप्पन्न. प्रश्न, दिल्ली सल्तनतच्या काळात इक्ता इक्ता म्हणजे काय? उत्तर, भूमीचा तुकडा, ज्यामध्ये महसूल गोळा करण्याचा आणि कायदा व सुव्यवस्था राखण्याचा अधिकार दिला जात असे. वजा ही एक प्रकारची महसूल वाटप पद्धत होती. सत्तावन्न. प्रश्न, मुघल काळात महसूल विभागाचा रेव्हेन्यू डिपार्टमेंट प्रमुख कोण होता? उत्तर, दिवान दिवान किंवा वजीर वझीर. Eighteen foods. प्रश्न, मुघल काळात टंका टंका आणि जितल जितल ही काय होती? उत्तर, सल्तनत काळातील नाणी. टंका चांदीचे नाणे, जितल तांब्याचे नाणे. एकोणसाठ. प्रश्न, मध्ययुगीन काळात भारतातील सर्वात मोठा आयात केलेला वस्तू इम्पोर्टेड आयटम कोणता होता? उत्तर, घोडे, विशेषतः अरबी घोडे. साठ. प्रश्न, मुघल प्रशासनात मीर बक्षी मीर बक्षी हे पद कशाशी संबंधित होते? उत्तर, सैन्य विभाग, मिलिटरी डिपार्टमेंट आणि मनसबदारांची नोंद ठेवणे. Sixty one. प्रश्न, तारीख ए फिरोजशाही तारीख ए फिरोजशाही कोणी लिहिले? उत्तर, जियाउद्दीन बरनी जियाउद्दीन बरानी. बासष्ट. प्रश्न, मुघल काळात पोलाज पोलाज आणि परवटी परवटी हे कशाचे प्रकार होते? उत्तर, जमिनीचे प्रकार, शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनी. त्रेसष्ट. प्रश्न, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील पेशवा पेशवा हे पद कशाशी संबंधित होते? उत्तरः मुख्य प्रधान पंतप्रधान, सर्वसाधारण प्रशासन आणि राजाला मदत. चौसष्ट. प्रश्न, शिवाजी महाराजांच्या महसूल पद्धतीत शेतकरी फार्मर कोणाला जमीन महसूल देत असे? उत्तर, सरळ राज्याच्या अधिकाऱ्यांना. जमीनदारी पद्धत कमी केली होती. पासष्ट. प्रश्न, मुक्ती मुक्तीस हे इक्ता इक्ता पद्धतीतील कोण होते? उत्तर, इक्ताचे धारक अधिकारी. ते त्यांच्या इक्तामधून महसूल गोळा करत आणि सैन्याची तरतूद करत.
विविध युद्धे आणि घटना, व्हेरियस बॅटल्स अँड इव्हेंट्स. सहासष्ट. प्रश्न, तराईंची दुसरी लढाई, सेकंड बॅटल ऑफ टॅरन कधी झाली? उत्तर, अकराशे ब्याण्णव, मुहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चौहान यांच्यात. सदुसष्ट. प्रश्न, पानिपतची दुसरी लढाई, सेकंड बॅटल ऑफ पानिपत कधी झाली? उत्तर, पंधराशे छप्पन्न, अकबर आणि हेमू यांच्यात. अडुसष्ट. प्रश्न, खानवाची लढाई, बॅटल ऑफ खानवा कोणत्या वर्षी झाली? उत्तर हा पंधराशे सत्तावीस, बाबर आणि राणा संगा यांच्यात. एकोणसत्तर. प्रश्न, चौसाची लढाई, बॅटल ऑफ चौसा कोणामध्ये झाली? उत्तर, हुमायून आणि शेरशाह सुरी, पंधराशे एकोणचाळीसमध्ये. सत्तर. प्रश्न, कन्नौजची लढाई, बॅटल ऑफ कन्नौज किंवा बिलग्रामची लढाई, बॅटल ऑफ बिलग्राम कधी झाली? उत्तर, पंधराशे चाळीस. या लढाईनंतर हुमायूनला भारत सोडून जावे लागले. एकाहत्तर. प्रश्न तिसरी, पानिपतची लढाई, थर्ड बॅटल ऑफ पानिपत कोणत्या वर्षी झाली? उत्तर, सतराशे एकसष्ट, मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यात. बहात्तर. प्रश्न, शिवाजी महाराजांनी सुरत सुरत शहरावर प्रथम कोणत्या वर्षी छापा टाकला? उत्तर हा सोळाशे चौसष्ट. त्र्याहत्तर. प्रश्न, पुरंदरचा तह, ट्रीटी ऑफ पुरंदर कधी झाला? उत्तर, सोळाशे पासष्ट, छत्रपती शिवाजी महाराज आणि जयसिंग यांच्यात. चौऱ्याहत्तर. प्रश्न, औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये कोणत्या वर्षी कैद केले? उत्तर हा सोळाशे सहासष्ट. Seventy five. प्रश्न, रायगड रायगड हे मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून कधी घोषित झाले? उत्तर, सोळाशे चौहत्तर, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी. कला, साहित्य आणि स्थापत्यकला, आर्ट, लिटरेचर अँड आर्किटेक्चर. शहात्तर. प्रश्न, राजतरंगिणी राजतरंगिणीचा लेखक कोण? उत्तर, कल्हण. कल्हाना यात काश्मीरचा इतिहास आहे. Seventy seven. प्रश्न, किताबुल हिंद किताबुल हिंद किंवा तहकीक ए हिंद तहकीक हिंद कोणी लिहिले? उत्तर, अल्बिरुनी अल्बिरुनी. एटी सेवन. प्रश्न, कुतुब मिनार कोणत्या संताला समर्पित आहे? उत्तर, ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी. Seventy nine. प्रश्न, दिल्लीचा लाल किल्ला, रेड फोर्ट ऑफ दिल्ली कोणी बांधला? उत्तर, शहाजहान. ऐंशी. प्रश्न, मुघल काळात चित्रकलेचा पेंटिंग सुवर्णकाळ कोणाच्या कारकिर्दीला म्हणतात? उत्तर, जहांगीर. एक्क्याऐंशी. प्रश्न, जामा मशीद जामा मस्जिद कोठे आहे आणि कोणी बांधली? उत्तर हा दिल्ली, शहाजहान. ब्याऐंशी. प्रश्न, अकबराने बुलंद दरवाजा बुलंद दरवाजा कोणत्या विजयाच्या स्मरणार्थ बांधला? उत्तर, गुजरात विजय. त्र्याऐंशी. प्रश्न, पिएत्रा ड्युरा पिएत्रा ड्युरा ही सजावटीची पद्धत कोणाच्या काळात लोकप्रिय झाली? उत्तर, शहाजहान, विशेषतः ताजमहालमध्ये वापरली.
फोरशी प्रश्न, आईन ए अकबरी, आईन ई अकबरी आणि अकबरनामा, अकबरनामा कोणी लिहिले? उत्तर, अबुल फजल, अबुल फजल. एटी फाईव्ह प्रश्न, अलाई दरवाजा, अलाई दरवाजा कोणी बांधला? उत्तर, अलाउद्दीन खिलजी. इतर महत्त्वाचे प्रश्न, अदर इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. शहाऐंशी प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? उत्तर, सोळाशे चौऱ्याहत्तर. एटी सेवन प्रश्न, मराठा साम्राज्याचा दुसरा संस्थापक, second founder of Maratha Empire म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, बाळाजी विश्वनाथ, बाजीराव the first, पहिले पेशवे. अठ्ठ्याऐंशी प्रश्न, पुस्तकालयच्या पायऱ्यांवरून पडून कोणत्या मुघल सम्राटाचा मृत्यू झाला? उत्तर, हुमायून. एकोणनव्वद प्रश्न, औरंगजेबाने कोणत्या शीख गुरूचा वध केला? उत्तर, गुरु तेग बहादूर, नववे शीख गुरु. नव्वद प्रश्न, सुप्रसिद्ध प्रवासी मार्को पोलो, मार्को पोलो कोणत्या शतकात भारतात आला? उत्तर, तेरावे शतक, पांड्य राज्याच्या भेटीदरम्यान. एक्क्याण्णव प्रश्न, मुघल प्रशासनात काजी उल कुजात, काझी उल कुजात हे पद कशाशी संबंधित होते? उत्तर, न्याय विभाग, चीफ जस्टिस. ब्याण्णव प्रश्न, शिवाजी महाराजांची पहिली राजधानी कोणती होती? उत्तर, राजगड. नाईन्टी थ्री प्रश्न, अहमदनगर, अहमदनगर शहराची स्थापना कोणी केली? उत्तर, अहमद निजाम शाह बहरी, अहमद निजाम शाह बहरी. चौऱ्याण्णव प्रश्न, गोलघुमट, गोल गुंबाज कोठे आहे? उत्तर, विजापूर. विजापूर, मुहम्मद आदिल शाह याची कबर. पंच्याण्णव प्रश्न, सरंजामी पद्धत, जगीरदारी सिस्टम मुघल काळात कोणाशी संबंधित होती? उत्तर, मनसबदार. त्यांना वेतनाऐवजी जमीन महसूल गोळा करण्याचा अधिकार दिला जाई. शहाण्णव प्रश्न, चांद बीबी, चांद बीबी कोणत्या दख्खन सल्तनतची राणी होती? उत्तर हा अहमदनगर. सत्त्याण्णव प्रश्न, कोणत्या मराठा सरदाराने चौथ, चौथ आणि सरदेशमुखी, सरदेशमुखी हे कर लागू केले? उत्तर, छत्रपती शिवाजी महाराज. अठ्ठ्याण्णव प्रश्न, मुघलकालीन भारतातील सर्वात मोठे व्यापारी केंद्र, ट्रेडिंग सेंटर कोणते होते? उत्तर, सुरत, सुरत. नव्याण्णव प्रश्न, दिल्ली सल्तनतचा आदर्श सुलतान, इडियल सुलतान कोणाला म्हटले जाते? उत्तर, फिरोज शाह तुघलक, त्याच्या लोककल्याणकारी कार्यामुळे. हंड्रेड पॉइंट प्रश्न, प्रसिद्ध मयूर सिंहासन, पीकॉक थ्रोन कोणी बांधले होते? उत्तर, शहाजहान.